तोडफोड करणारे झाले कॅमेऱ्यात कैद. राहुरीमध्ये 27 मार्च रोजी पुन्हा तणाव, पोलीस वेळेत हजर झाल्यामुळे पुढील गोंधळ टळला. राहुरी शहरात झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. त्याचाच निषेध करत राहुरीकरांनी 27 मार्च रोजी राहुरी तालुका व शहर बंदचे आवाहन केलं होतं. त्या आंदोलनाला सर्वांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला होता आणि संपूर्ण तालुक्यासह पूर्ण शहर, खेडेगाव देखील बंद ठेवण्यात आलं होतं. आणि त्याच दिवशी शहरातील गोकुळ कॉलनी येथे फिरोज नामक व्यक्तीचा कोल्ड्रिंक्सचा व्यवसाय असलेले मोठे गोडाऊन आहे व त्याच्या गोडाऊनमध्ये त्या ठिकाणी आज त्यांची कोल्ड्रिंक्सच्या मालाची गाडी खाली होत होती व कोल्ड्रिंक्सच्या मालाची गाडी खाली होताना बघून काही तरुणांनी त्यांच्या चारचाकी मालवाहतूक गाड्या व कोल्ड्रिंक्सच्या बाटल्या रस्त्यावर आणून तोडफोड करून त्यांच्या मालाचे मोठे नुकसान केले. या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त अल्पवयीन मुलं असल्याचं दिसून येत आहे. त्याचबरोबर काल झालेल्या घटनेच्या निषेधार्थ 27 मार्च रोजी राहुरी पोलीस स्टेशन व तहसील कार्यालय येथे विविध संघटनांनी निवेदन देत निषेध नोंदवला आहे. आणि 27 मार्च रोजी झालेल्या तोडफोड प्रकरणी राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व वरिष्ठ अधिकारी यांच्यासह सर्व पोलीस कर्मचारी या तोडफोडीचा तपास लावत आहेत आणि CCTV footage check करून योग्य ती कारवाई करणार असल्याचं कळलं जात आहे. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधणे.